प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
निर्भय बनो हा काही आमचा नारा नाही. या देशाच्या राष्ट्रपित्यांनी चंपारणमध्ये निळीच्या सत्याग्रहाच्या वेळेला शेतकऱ्यांना दिलेला हा नारा आहे की तुम्ही निर्भय बना, मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. दांडी मार्चमध्ये जी माणसं गांधीजींच्या बरोबर चालली, जी गवालिया टँकला होती, स्वातंत्र्य आंदोलनाच्या प्रत्येक टप्प्यावर गांधीजींनी काय तयार केलं तर ते निर्भय नागरिक तयार केले. कधी चरखा घेऊन ते निर्भय केले, कधी अन्य मार्गाने ते निर्भय केले. आणि म्हणून ही जी काही सगळी पुण्याई आहे ही आमच्यापैकी कोणाचीही पुण्याई नाही याची आम्हाला जाणीव आहे. जनता जनार्दन जर आज ह्या चळवळीला उचलून धरत आहे तर ती गांधीजींची पुण्याई आहे, याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही. आमच्या असं लक्षात आलं की आता पुन्हा निर्भय बनवची गरज आहे. जनता निर्भय बनेल, पण आधी नेत्यांना निर्भय करण्याची गरज आहे आमच्या लक्षात आलं. आणि विरोधी पक्षातले समविचारी सगळ्या मित्रांचे, सगळ्या पक्षांचे लोक आज इथे आहेत. कार्यकर्ते सगळीकडचे यायला लागले निर्भय बनून. काही काही ठिकाणी नेते सुद्धा आले निर्भय बनून. आता ठीक आहे, अजून काही नेते एवढे निर्भय बनू शकत नाही, त्यांना वाटतं की जर आपण गेलो सभेला तर ईडी लागेल का काय अशी भीती वाटेल. ते पण आज ना उद्या निर्भय बनतील, याच्याबद्दल माझ्या मनात कोणती शंका नाही. ही निर्भय बनव होऊन जाईल ती प्रक्रिया. पण निर्भय बनोची चळवळ जेव्हा सुरू झाली तेव्हा ही 50, 60, 100 लोकांच्या मीटिंगमधून सुरू झाली. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की दसरा चौकात ऐतिहासिक कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली 7,000 ते 8,000 लोकांची सभा झाली. अकोला, अमरावती, नागपूर, धाराशिव सगळीकडे प्रचंड मोठ्या संख्येने, आणि आम्हालाच कळत नाही की हे कसं चाललं, हे कित्येकदा आम्हालाही कळत नाही, इतकं लोकांचं प्रेम या चळवळीला मिळालं. त्याचं कारण कदाचित हे होतं की सगळ्यांच्या मनात जी खदखद होती ती आम्ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपात प्रतिनिधी तुमच्याच म्हणून आम्ही बोलून दाखवली, एवढंच त्याच्यामध्ये होतं. त्याच्यात आमची कोणतीही कर्तबगारी नाही. देशामध्ये जी स्थिती 2014 नंतर निर्माण झाली, आणि हुकुमशाहीचा वरवंटा फिरणं सुरू झालं. याचे बळी सुरुवातीला अत्यंत सामान्य माणसं होती. कुठेतरी गोमांस ठेवल्याच्या संशयातून एखादा अखलाक मारला जात होता. कुठेतरी रोहित वेमुला नावाच्या दलित विद्यार्थ्याला आत्महत्या करावी लागत होती. कुठेतरी संजीव भट्ट कैदेत होते आणि ते विनाकारणच कैदेत होते, आजही आहेत. हळूहळू हळू ही हुकुमशाही राजकीय पक्षांपर्यंत पोहोचली आणि राजकीय पक्षांना त्याची धग जाणवायला लागली. यंत्रणा ताब्यात घेतल्या गेल्या. दुसरा पक्ष ठेवायचाच नाही अशा प्रकारे वाटचाल सोडून दिली. गेले 3 महिने जे आम्ही वणवण फिरतोय कुटुंब सोडून, रात्रीचा दिवस करून, काय वाटेल तेच करतो आम्ही. 9:30ला कणकवलीची सभा संपून तिथून 9 तास पुण्याला प्रवास करून इथून दुसऱ्या दिवशी धाराशिवला निघतो, अशी अशा सभा आहे. या सगळ्यांचं प्रयोजन एकच आहे. तुमच्याही ते लक्षात आलंय आणि आमच्याही ते लक्षात आलंय, आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंय. निर्भय बनोमध्ये श्रोते आणि वक्ता हा भेद नाही. कदाचित श्रोत्यांमधलेच काही जण फक्त इथे वक्ते म्हणून बोलतायत, पण या सगळ्यांच्या मनात याबद्दल शंका नाही की 2024ला जर पुन्हा हे सरकार निवडून आलं तर लोकशाही आणि संविधान राहणार नाही, याबद्दल आपल्या कोणाच्याही मनात शंका नाही. म्हणूनच तुम्ही इथे आहात असं मी समजतो. ज्या प्रकारचा कारभार सुरू आहे आणि ज्या प्रकारचं राजकीय वर्तन आता सध्या सुरू आहे ते बघता आपण एकपक्षीय हुकुमशाहीकडे चाललो याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. रशियामध्ये पुतीननी जे केलं की रशियामध्ये निवडणुका होतात, लोक म्हणतात आम्हाला की कुठे लोकशाही बिघडली, निवडणुका तर होत आहेत. रशियामध्ये पण निवडणुका होतात, पण तिथे फक्त पुतीनच्या पक्षालाच निवडणुका लढवायची परवानगी आहे, बाकी पक्षाला परवानगी नाही. आणि कोणी उमेदवार उभं राहायचा प्रयत्न केला तर पुतीन त्यांना पळवतो, संपवतो. तेच उत्तर कोरियामध्ये किम जोंगचं चाललंय. उत्तर कोरियाच्या तर नावात लोकशाही देश आहे, पण किती लोकशाही आहे तुम्ही पाहताय. आणि त्याच वळणावर भारत आहे असं आमच्यासारख्यांना वाटलं, म्हणून आम्ही इथं आलो, म्हणून ही सभा या सभेचं ते प्रयोजन. सविस्तर विस्तारात आपण सविस्तर बोलू कशा पद्धतीची हुकुमशाही चाललेली आहे. बहुमत आपल्याला मिळालं याचा अर्थ लोकांनी दुसरे पक्ष संपवले असा जे अर्थ काढतात त्यांच्याच या अशा उद्धट घोषणा असू शकतात की काँग्रेसमुक्त भारत. पंडित नेहरूंकडे 3 टर्म पाशवी बहुमत होतं, राजीव गांधींकडे 214 जागांचं पाशवी बहुमत होतं, पण ते आणि त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे 2 खासदार संसदेत होते, पण तेव्हाही राजीव गांधींनी भाजपमुक्त भारत हा नारा दिलेला नव्हता हे लक्षात घ्या. त्याचं कारण त्यांना लोकशाही कळत होती. लोकशाहीत विरोधी पक्ष असतो, तो विरोधी पक्ष महत्त्वाचा असतो हे त्यांना कळत होतं. आणि ती लोकशाहीतली विरोधी पक्षाची स्पेस, विरोधी पक्षच नसावा हे वाटणारे पहिले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी ठरले, ज्यांनी राहुल गांधींची सदस्यताच काढून घेण्याचं कारस्थान केलं.
दुःख काय होतं, मोदी का चिडले, शहा का चिडले? त्यांच्यावर बोलले तेव्हा ते चिडले नव्हते. राहुल गांधींनी आधी मोदी आणि शहांवर टीका केली होती, तेव्हा मोदी आणि शहा चिडले नव्हते. पण जेव्हा अदानीचा प्रश्न आला 20,000 कोटीचा, तेव्हा ते चिडले. एक जुना झोपून गेला पिटिशनर जागा केला, सुरतच्या कोर्टाने बरोबर 2 वर्षाची ऑर्डर दिली. 2 वर्ष झाली की सदस्यता रद्द होते म्हणून. गुजरात हायकोर्टने त्याच्यावर मोहर लावली आणि ओम बिर्ला जे सभापती आहेत त्यांनी कुठलाही विलंब न लावता खासदारकी पण काढून घेतली, लगेच बंगला पण काढून घेतला. विरोधी पक्ष नेत्याबद्दल एवढं खुनशीचं राजकारण या देशात पूर्वी कधीही झालेलं नव्हतं, हे मला सांगायचं. ह्या ज्या सगळ्या घोषणा आहे, जे सगळं राजकारणाचा पोत, महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा कोणत्या वळणाला आहे तुम्हाला माहिती आहे. महाराष्ट्राला हे का घाबरतात? अगदी एका जागेवर फक्त प्रभाव असलेले अशोक चव्हाण आहेत, एकच जागेवर त्यांचा प्रभाव आहे, बाकीच्या जागेवर त्यांचा प्रभाव. मी त्यांच्या शेजारच्या परभणी जिल्ह्यातला आहे. परभणीमध्ये शिवसेना निवडून येतो वर्षानुवर्ष, हिंगोलीत सुद्धा शिवसेना येते. प्रभाव अशोक चव्हाणांचा एकाच जागेवर आहे, पण त्या अशोक चव्हाणांना सुद्धा आटापिटा करून भारतीय जनता पक्षात का घ्यावं लागलं? त्याचं कारण यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे आणि एकेका जागेसाठी यांची लढाई चालू आहे. नॅरेटिव्ह तयार केले जातात, आपकी बार 400 पार. कोणत्या राज्यातून येणार आहेत 400 पार? दक्षिणेमध्ये यांचं अकाउंट संपलेलं आहे. दक्षिणेमध्ये कर्नाटक सुद्धा बंद. दक्षिणेचा दरवाजा भारतीय जनता पक्षासाठी जो थोडा किलकिला झाला होता कर्नाटकच्या निमित्ताने, तो आता बंद झालेला आहे. ईशान्य भारतामध्ये मणिपूर नंतर भारतीय जनता पक्ष कोणत्याही राज्यात तिथे सत्तेतील अशी आता स्थिती नाही. उत्तरेत सुद्धा हरियाणात काल तुम्ही पाहिलं त्या पक्षांनी पाठिंबा केला, आता अपक्षांच्या मदतीने सरकार चालू आहे. हेच दिल्लीमध्ये, हेच पंजाबमध्ये, पंजाबमधून यांची संधी संपवलेली आहे, अरविंद केजरीवालनी ती संपवली. जम्मू काश्मीरमध्ये यांना बसता नाही, अशी सगळी स्थिती आहे. आणि या स्थितीत फक्त नॅरेटिव्ह तयार करायचा. लोक म्हणतात भाजपाला पर्याय काय? अरे वाईटाला पर्याय द्यायचा नसतो, वाईटाला आधी हाकलायचं असतं. पर्याय चांगल्या गोष्टीला असतो, वाईटाला पर्याय नसतो. उद्या इथे आग लागली एखाद्या बिल्डिंगला, तुम्ही म्हणणार आहात का आगीला पर्याय काय, मग चालू द्या ही आग, असं म्हणणार आहात का तुम्ही? पायाखालची वाळू पूर्णतः घसरलेली आहे. उत्तर प्रदेश असो, बिहार असो, आता हे जवळपास देशामध्ये स्पष्ट झालंय की कमीत कमी 300 जागी एकास एक लढत होणार आहे आणि यात हे हरणार आहेत, हे आता नक्की झालं. यांना हरवणारा वर्ग कोणता आहे ते तुम्हाला सांगतो. सिन्नरला हल्ला झाल्यानंतर आमच्या संरक्षणाची जिम्मेदारी आंबेडकरी जनतेने उचलली. ते म्हणाले की तुम्ही या, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमचं रक्षण आमची जबाबदारी आहे. आम्ही ज्या गावाच्या वेशीवर जातो तिथे आंबेडकरी मित्र घ्यायला येतात आणि सोडायला पण येतात.
ते तरुण मुलं आहेत, त्यांना काही रोजगार नाही, ते तरुण मुलं आहेत. आम्ही काही त्यांना देऊ शकत नाही, ना तर आम्ही त्यांना नोकरी देऊ शकतो ना उद्योगधंदा देऊ शकतो, आमच्या हातात काही सत्ता नाही. पण तरीही तरुण मुलं का येत आहेत? ते एवढ्याच कारणासाठी येत आहेत की बाबासाहेबांच्या संविधानावर त्यांचं सगळ्यात जास्त प्रेम आहे आणि त्यांना हे माहिती आहे की ही माणसं संविधान वाचवण्यासाठी लढणारी माणसं आहेत म्हणून ती येतात. ही जी जागृती सुरू झाली आणि जे संविधानाला धोका दररोज पोचतोय, एक एक शब्द घेऊन मी संविधानावरचा 2-2 तास सांगू शकेन की तुम्हाला कसा धोका पोचतो. मी फार काही शब्दांवर बोलत नाही, फक्त 9 शब्द जरी प्रमुख संविधानातले घेतले की सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य हे 5 शब्द देशाला सूचन करणारे देश कसा असेल, आणि स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता हे व्यक्तीचे, हे 9 शब्द जरी तुम्ही घेतले तुम्हाला दिसेल की या प्रत्येक शब्दाला, या प्रत्येक तत्वाला 2014 पासून सुरुंग लागतो हे तुम्हाला दिसेल. देश हा सार्वभौम आहे असं आमचं संविधान म्हणतं. सार्वभौम म्हणजे आमचे मालक आम्हीच आहोत, दुसरा कोणीही आमचा मालक नाही. आता सार्वभौम कोण असतं? एखादा देश सार्वभौम आहे म्हणजे कोण सार्वभौम आहे? त्या देशाचं सरकार सार्वभौम आहे का? त्या देशाचं न्यायालय सार्वभौम आहे का? का त्या देशातली जनता सार्वभौम आहे? हा प्रश्न आहे. आम्हाला आंदोलनाच्या वेळी म्हणलं गेलं की कायदे काय जंतर मंतरवर होतील का? कायदे का रामलीला मैदानावर होतील का? संसद सार्वभौम आहे, कायदे तिथेच होतील. तेव्हा आम्ही म्हणायचो की हो, संसद सार्वभौम आहेच, पण तिला सार्वभौमत्व कोणी दिलं? तर भारतीय राज्यघटनेने दिलं. आणि भारतीय राज्यघटना कोणी स्वीकारली? ती we the people of India, आम्ही भारतीय लोक, आणि म्हणून आम्ही भारतीय लोक हे संसदेपेक्षाही सार्वभौम आहोत असं आम्ही म्हणतो. पण गेले 10 वर्ष आपलं सार्वभौमत्व 2 माणसांकडे गहाण पडलेलं आहे. या देशातले नागरिक कुठल्याही अर्थाने सार्वभौम नाहीत. त्याचं कारण ते ज्या प्रतिनिधींना निवडून देतात, खासदारांना निवडून देतात, आमदारांना निवडून देतात, त्यांना काही त्यांचं म्हणणं सुद्धा ऐकलं जात नाही. या अर्थी नागरिकच सार्वभौम होते. आपल्या खासदाराचा अपमान होतो, आपल्या आमदाराचा अपमान होतो, तेव्हा तो आपला अपमान असतो. त्याचं कारण ते आपले प्रतिनिधी म्हणून तिथे बसलेले आहेत. गेली 10 वर्ष बिलं संसदेत आणि विरोधी पक्षाला तर दाखवणं, विरोधी पक्ष तर अत्यंत तुच्छतेची गोष्ट आहे. मोदीजींची सगळी भाषणं आहे का पुरेपूर तुच्छता भरलेली असते विरोधी पक्षाबद्दल. कधीही मोदीजींच्या भाषणात प्रेम दिसणार नाही, कोणाबद्दलच दिसणार नाही. स्वतःचा पक्ष, स्वतःची प्रतिमा असो. मी कसं सगळीकडे मी, रेल्वे स्टेशनवर मोदी, बस स्टँडवर मोदी, सगळीकडे मोदींचे फोटो, पेट्रोल पंपावर मोदी दिसत नाही ते एकाच जागी पत्रकार परिषदेत, तिथं कधी दिसत नाही.
केम्ब्रिजमधून शिकलेल्या माणसाला डॉक्टर मनमोहन सिंग त्यांनी 117 पत्रकार परिषदा स्वतःच्या कारकिर्दीत घेतल्या, म्हणजे महिन्याला एक पत्रकार परिषद. या देशाची बुद्धी कशी फिरली आहे मला माहिती नाही, पण 117 पत्रकार परिषदा घेणाऱ्या आणि केम्ब्रिजची खरी पदवी असलेल्या माणसाला हा देश मौनी बाबा म्हणतो आणि ज्याची पदवी संशयास्पद आहे त्याला विश्वगुरू म्हणतो हा देश. हे कुठं चाललंय कळायला मार्ग नाही. काय नाही केलं मनमोहन सिंगांनी? या देशातल्या 6 कायदे या देशातले ज्यांनी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाचं भविष्य बदललं असे कायदे मनमोहन सिंगांनी दिले. काँग्रेसला ते नीट विकता आले नाही, काँग्रेसचे कार्यकर्ते कमी पडले त्यात, काँग्रेसला मनमोहन सिंग लोकांपर्यंत नेता आले नाही. कदाचित काँग्रेसच्या किती नेत्यांना कळले याचाही संशय आहे, पण ते नेता नाही आले हा मुद्दा आहे. मनमोहन सिंगांनी पहिला हा कायदा आणला अन्न सुरक्षेचा, या देशात कोणीही उपाशी राहू नये. आणि मला असं कळलं, सगळ्यांना माहिती आहे की सोनिया गांधी त्यासाठी आग्रही होत्या. त्या घराणेशाहीवर सतत टीका होते सोनिया गांधी, त्या घराणेशाहीबद्दल हे बोललं जात नाही की अरे ही घराणेशाही तर जेलमध्ये जाण्याची घराणेशाही आहे. स्वरूपा राणी पंडित नेहरूंच्या आई या लाठी हल्ल्यात गेल्या ते अनेकांना माहिती नसतं. लाला लजपतरायांच्यावर जसं झाला तसाच त्यांच्यावर लाठी हल्ला, हे माहिती नसतं त्यांना. पंडित नेहरू सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला माणूस 10 वर्ष त्यांनी जेलमध्ये काढले हे कोणाला माहिती नसतं. इंदिरा गांधींना सुद्धा नेहरू हे एक कुटुंब असं आहे ज्याच्या प्रत्येक सदस्याला अटक झालेली आहे स्वातंत्र्य लढ्यात, प्रत्येकाला अटक झालेली. आणि ही माणसं आयव्हरी टॉवरमध्ये राहणारी, यांनी ठरवलं असतं यांना गरिबीकडे बघायचं पण काम नव्हतं, एवढी ही माणसं श्रीमंत होती, पण ही माणसं इथे गाडून उभी होती आणि त्यांना घराणेशाहीचा आरोप होतो. गमतीचा भाग आहे, काल मी कोणीतरी व्हिडिओ केला छान पाहत होतो, पंडित नेहरूंच्या हयातीत इंदिरा गांधीला खासदार नाही केलं त्यांनी, लक्षात घ्या. पंडित नेहरूंच्या हयातीत मणिबेन पटेल खासदार होत्या, सरदार पटेलांची मुलगी त्या खासदार होत्या, पण स्वतःची मुलगी खासदार कधी केली नाही नेहरूंनी स्वतःच्या कारकिर्दीत, ना आमदार पण केले साधे. इंदिरा गांधींच्या काळात राजीव गांधी आणि संजय गांधी मंत्री झाले नाही, खासदार पण झाले नाही, लक्षात घ्या. आणि राजीव गांधींच्या काळात सुद्धा सोनिया गांधी कोणत्याही पदावर नव्हत्या, तरी ती म्हणे घराणेशाही आणि हे म्हणे काहीतरी खूप छान. जय शहा हा मुलगा अमित शहांचा, क्रिकेटची बॅट त्यांनी हातात धरली नाही, तो क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष होतो, ती मात्र घराणेशाही नसते. ते कसं साजूक चालतं सगळं त्यांचं. मी मनमोहन सिंगांचं बोलत होतो. अन्न सुरक्षा योजना, या देशात कोणी उपाशी राहू नये याची पहिली योजना मनमोहन सिंगांची.
भूमी अधिग्रहण कायदा हे आज जे नितीन गडकरी मिशीला तेल लावून सांगतात हा विकास मी केला, तो विकास मी केला, त्याच्या मुळाशी डॉक्टर मनमोहन सिंगांनी 13 साली केलेला कायदा आहे की शेतकऱ्याला 4 पट मोबदला जमिनीचा, आणि म्हणून जमिनी मिळायला लागल्या प्रकल्पांना. नाही तर आम्हीच लढलेलो आहे जमिनीच्या, निशाताई पण लढल्यात, शिवाजीराव भाऊ पण, सगळेच लढलेले आहेत. आम्ही सगळे लढलेलो आहे जमिनी का द्यायच्या म्हणून, कारण मोबदला नीट मिळत नव्हता. 13ला 14ला भूमी अधिग्रहणचा 13चा कायदा मनमोहन सिंगाने आणून 4 पट शेतकऱ्याला रक्कम मिळेल, कॉम्पेन्सेशन असेल, म्हणून हे प्रकल्प दिसतात. तिसरा कायदा भूमी अधिग्रहण पेक्षाही कदाचित महत्वाचा मनरेगा. ही महाराष्ट्रात योजना होती, वि स पागेंनी फार जुन्या काळी आणली. महाराष्ट्र खूप बाबतीत देशाला दिशा देतो, लक्षात घ्या. म्हणून तर महाराष्ट्राला एवढे घाबरतात. आदिलशाह घाबरत नव्हता तेवढे अमित शाह घाबरतायत महाराष्ट्राला, लक्षात घ्या. दिशा देणारा कायदा मनरेगा, मागेल त्याला मजुरी आणि हक्काचे दाम. बँकेत पैसे टाकून लोकांना गुलाम करायचे नाही, ज्याला मेहनत करायची त्याला मेहनतीचा अवसर आणि रोजगार, मनरेगा. पहिल्या बजेटमध्ये मोदी म्हणाले होते, इस योजना को तो मैं काँग्रेस का स्मारक बनाऊंगा. दुप्पट पैसे द्यावे लागले सगळ्या अर्थसंकल्पांमध्ये. ते आता कोणाचं स्मारक झालं ते मोदींनी ठरवावं, ही योजना कोणाचं स्मारक आहे. तिसरा कायदा वनाधिकार, आदिवासींना वन उपजवरचा अधिकार. मनमोहन सिंगांसारखा संवेदनशील माणूसच हे करू शकतो. एकीकडे आदिवासींना वनाधिकार देणारा पंतप्रधान होता ज्यांनी वनाची उपज आदिवासींना दिली, आणि दुसरीकडे हे पंतप्रधान आहेत यांनी गेल्या 10 वर्षात 7.5 लाख एकर जमिनीचं जंगल काढून टाकलेलं आहे आणि ती अदानीसारख्या उद्योगपतींच्या ताब्यात दिलेली आहे. ही तुलना करा, तुम्हाला दिसेल. ते काय काय ते परवा तर त्या माळा रुद्राक्षाच्या वगैरे भयंकर पाहत होतो मी. काय मनमोहन सिंगांना ते कधी करावं नाही लागेल, याची गरज नसते. जिथं काम करायचं ना, काम केलं की नौटंकीची गरज राहत नाही. काम नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम असतो. चौथा कायदा ज्याच्यामुळे आपल्या अनेकांना, आपण अनेक सगळ्यांनी प्रकरणं मार्गी लावली, तो RTI, माहितीचा अधिकार, लोकांना सक्षम करणारा माहितीचा अधिकार 2005चा, तोही डॉक्टर मनमोहन सिंगांच्या नावावर आहे. आणि सहावा अधिकार, मला माहिती आहे इथे शिक्षण क्षेत्रातले खूप काम केलेले लोक आहेत बरेच. सहावा अधिकार, सहावा कायदा, राईट टू एज्युकेशन, ही कर्मवीर भाऊराव पाटलांची फुले दाम्पत्याची जमीन, त्यांची जमीन आहे. शिक्षणासाठी महिलांना बाहेर काढणाऱ्या सावित्रीबाईंची, ज्योतिबांची जमीन आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांची बहुजनांपर्यंत शिक्षण येणार त्यांची भूमी आहे. त्या सगळ्यांचं स्वप्न डॉक्टर मनमोहन सिंगांनी पूर्ण केलं की सगळ्यांना सक्तीचं शिक्षण हे मनमोहन सिंगांनी केलं.
यांच्याकडे काय अवस्था आहे बघा. इथे आपण महाराष्ट्राच्या सावित्रीबाई फुलेंच्या देशात प्रदेशात आपण बोलतोय, जिथं त्या काळात दगड खाऊन महिला बाहेर आल्या, शिक्षणासाठी आणल्या. यांच्या राज्यामध्ये योगी, मुख्यमंत्री योगी, एरवी दिंडोरे पिटतात, हे जाहिराती टीव्हीवर येतात, कसा UP safe झाला. त्यांनी परिपत्रक काढलं की रात्री 8 नंतर मुलींना क्लासमध्ये जाऊ नका, कारण ते सुरक्षित नाही. ही यांची अवस्था आहे. योगी माणूस मुख्यमंत्री कसा झाला इथंच कोड आहे. लोक म्हणतात RSS आणि भाजपचा मुसलमानांना आणि ख्रिश्चनांना धोका असेल, पण त्यांचा सगळ्यात जास्त धोका हिंदू धर्मालाच आहे, हे आधी लक्षात घ्या. कारण हे राजकीय हिंदू आहेत, हे आध्यात्मिक हिंदू नाहीत. इथे संघ जन्माच्या आधी 1925च्या आधीपासून हजारो वर्ष तुमच्या आणि माझे पूर्वज रस्त्यात एकमेकांना भेटल्यावर राम राम म्हणतायत. तो राम राम हजारो वर्षाचा आहे. हे जय श्रीराम आत्ता आला. हा तुमचा राजकीय नारा आहे जय श्रीराम. आमचा नारा राम राम आहे मूळ हिंदूंचा. आणि उत्तर प्रदेशातल्या लोकांचा, हिंदूंचा तर जय सियाराम पण आहे. तिथे सीता पण येते रामासोबत. बायकोचं बंधन नाही रामाला येऊ नये म्हणून, असं बायकोला नाही सांगत राम. तिथं सियाराम येते. राजस्थानमध्ये गेलं तर तिथे जय गोपाल म्हणतात. 33 कोटी देव आहेत आणि तेवढे चॉईस आहेत हिंदू धर्म इतका उदार धर्म. मगाशी शिवाजी भाऊ मला सांगत होते की हा एवढा उदार हिंदू धर्म आहे की याच्यात नास्तिक सुद्धा हिंदू असतो, हे लक्षात घ्या. चार्वाक सुद्धा हिंदू असतो. अनेक नास्तिकांचे गट आहेत, ते सुद्धा हिंदू म्हणून देतात. हा हिंदू धर्माचा आशय कोणाला बिघडवायचा हा प्रश्न आहे. हे बरोबर पाहिलं की मी रामभक्त आहे, तुम्ही पण व्हा का? मी कृष्ण भक्त नाही होऊ शकत? तुमच्या राजकीय फायद्यासाठी देव असलेला राम हाच सगळा एकमेव देव आहे असा अट्टहासा कशासाठी? आणि राम तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त चांगला कळतो. सिन्नरला हल्ला करणाऱ्यांना जर मी म्हणलं असतं, ते मला उशिरा सुचलं, पण मी जर म्हणलं असतं की चला तुम्हाला माझी सभा बंद करायची, मी सभा बंद करतो, आता एवढे लोक जमलेत तर चला रामरक्षा म्हणूया, किती जणांना आली असती मला प्रश्न आहे. रामरक्षा येत नाही या रामभक्तांना, यांना भीमरूपी येत नाही, यांना काही येत नाही, यांना राम माहिती नसतो, काही माहिती नसतो. यांना वरून आदेश येतो, स्टिकर लावा, स्टिकर लावा. स्टिकरवर काय? धनुष्य बांधलेला रागीट राम. अरे तो फार क्वचित कमी वेळा रागीट असतो, युद्धाला जातो तेव्हा, रणकर्कश असतो तेव्हाच तो रागीट असतो. इतर वेळी तो राजीव लोचन असतो, तो शांत संयमित हसताना राम असतो आमचा. आमचा राम हसरा राम आहे, चिडका राम नाही आमचा. आणि मी म्हणाल तसं त्याच्या शेजारी सीता पण असते, त्याला बायकोची ॲलर्जी नाही. त्याच्या शेजारी लक्ष्मण पण असतो, समोर हनुमानजी पण असतात. असं आमची रामपंचायतन आहे.
पण त्या मूळ आशयाला धक्का लावायचा आणि त्याची रंगभूमी नवी प्रयोगभूमी ही महाराष्ट्र हे सावधपणे पाहायची गरज आहे. गेले काही दिवस तुम्ही बघत असाल, उत्तरेतले बरेच बाबा बुवा भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रात आणतात. पुण्यात पण आले होते बाबा. हे का होत आहे? एवढा मोठा आमचा वारकरी संप्रदाय महाराष्ट्रातला, याच्यामध्ये शेकडो उत्तम कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, त्यांना न बोलवता महाराष्ट्राच्या राजकारणाचं उत्तर प्रदेशीकरण का होत आहे ते डोळसपणे लक्षात घ्या. ते अशासाठी होत आहे की उत्तर प्रदेशात धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयोग यशस्वी झाला आणि तिथे ते सत्ता आणू पण शकले आणि सांभाळू शकले. महाराष्ट्रात त्यांना तेच करायचंय जेणेकरून यांची सत्ता कायम राहावी, हा मुद्दा आहे. राजकीय हिंदू आणि आध्यात्मिक हिंदू हा खरा लढा आहे, हे लक्षात घ्या. हा लढा 48ला सुरू झाला, ज्यावेळेला एका आध्यात्मिक हिंदूचा, वृद्ध अशा आध्यात्मिक हिंदूचा, शरीरयष्टीने कृश अशा एका आध्यात्मिक हिंदूचा, ज्याच्यात शक्ती नाही, आंतरिक शक्ती खूप आहे पण शारीरिक शक्ती नाही, अशा एका हिंदूचा तो प्रार्थनेला जात असताना, तो रामाचं नाव घ्यायला जात असताना एका राजकीय हिंदूने खून केला. त्या राजकीय हिंदूचं नाव होतं नथुराम आणि ज्या आध्यात्मिक हिंदूचा खून झाला त्याचं नाव होतं महात्मा गांधी. आमचा राम महात्मा गांधीचा आहे, तुमचा राम नथुराम आहे, एवढं समजलात तरी तुम्ही कसे हिंदू आणि आम्ही कसे, तो प्रश्न. प्रत्येक सभेमधून मी आता सांगतो की मी मूळ हिंदू आहे. माझा देव, माझा राम आणि माझा धर्म याच्यासाठी मला तुमच्या दलालीची मध्ये गरज नाही. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला आमचा धर्म सांभाळायचा कळतो. 15% मुसलमानांचा आम्हाला भय घालून तुम्ही ते करू नका. मुस्लिम इथे वर्षानुवर्ष आम्ही एकोप्याने राहतो, आमच्यात ते सामंजस्य आहे. आजही संदल निघतो तर त्याचा मान हिंदूला असतो आणि अनेक ठिकाणी यात्रेचा मान मुस्लिमांना आहे. माझ्या स्वतःच्या गावात माझे वडील 35 वर्ष दर्गा कमिटी चालवत होते आणि हैदराबादहून उत्तम उत्तम कव्वाल ते आणत होते उर्दूमध्ये छान करण्यात, त्यांना ज्ञान गाण्याचं पण ज्ञान होतं. आणि तिथं उर्स भरायचा मोठा, आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी महाशिवरात्र पण तिथे व्हायची आणि त्याचाही मोठा उत्सव असायचा. आम्ही त्या परंपरेतले आहोत. कोणाचा द्वेष हा भारतीय नाही, हे आमच्या परंपरेत नाही. गांधी आणि आंबेडकरांनी आम्हाला ते शिकवले.
संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.